निर्मळ हास्य, मनमोहक सौंदर्य, दमदार अभिनय, ही आहे प्रिया मराठे, जी काल आपल्याला सोडून गेली. अवघं 38 वर्षाचं वय, ज्या वयात मन भरून जगायचं त्या वयात तिनं जगाचा निरोप घेतला. सिनेसृष्टीतून एक धक्कादायक माहिती समोर येते. छोट्या पडद्यावरील मालिका आणि वेब सिरीजमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री प्रिया मराठे हिचं निधन झालं आहे. मुंबईतील मीरा रोड परिसरातील निवासस्थानी तिने अखेरचा श्वास घेतला. प्रिया अवघी 38 वर्षाची होती. प्रियाला काही वर्षापूर्वी कर्करोगाचे निधन झालं होतं आणि मध्यंतरी या दुर्धर आजारातून बरीही झाली होती. पण अलीकडेच तिच्या शरीरात या आजाराने पुन्हा डोकं वर काढलं आणि काल पहाटे 4:30 वाजता तिनं अखेरचा श्वास घेतला. छोट्या पडद्यावरील मालिकांपासून वेब सिरीजपर्यंत प्रिया मराठेच्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात वेगळं स्थान मिळवलं होतं. पण कर्करोगाशी लढूनही तिची झुंज अपयशी का ठरली? प्रियाची कारकीर्द नेमकी कशी होती? गेल्या 2.5 वर्षापूर्वीच प्रियाला कॅन्सरचं निदान झालं होतं. तिची स्टार प्रवाहावरली मालिका तुझेच मी गीत गात आहे याच्यामध्ये तिने मोनिका कामतची भूमिका पार पाडली होती. परंतु तिच्या शरीराने साथ न दिल्यामुळे तिने ही मालिका अर्धवट सोडली होती. तिची तिने त्या आपल्या प्रेक्षकांना देखील कल्पना दिली होती. प्रिया लहानपणापासूनच अतिशय हुशार होती. तिला लहानपणापासूनच चांगलं शिक्षण घेऊन डॉक्टर किंवा इंजिनियर व्हायचं होतं. परंतु प्रिया 11वीत गेली असताना तिला नकळतपणे नाटक आणि एकांकिका याच्याकडे तिचा कल राहिला. नंतर तिने डिग्रीच्या पहिल्या वर्षी असताना तिला ठराविक चांगल्या लोकांची साथ मिळाली आणि अभिनय क्षेत्रामध्ये पदार्पण करण्यासाठी तिला चांगली संधी मिळाली. म्हणून प्रियाने 2005 साली या सुखानो या या मालिकेमधून मराठी टेलिव्हिजन क्षेत्रामध्ये पदार्पण केले. नंतर प्रियाने मागे वळून पाहिलेच नाही. नंतर प्रियाने 2007 साली हिंदी टेलिव्हिजनमधील एकता कपूरच्या Kasam se या मालिकेमधून हिंदी मालिकांमध्ये देखील पदार्पण केले. यामधूनही तिने प्रेक्षकांना आपल्या दमदार अभिनयाने प्रभावित करून टाकले. 2009पासून ते 2014पर्यंत एकता कपूरच्या पवित्र रिश्ता या झी टीव्हीमधील सुपरहिट मालिकेमध्ये देखील तिने वर्षा ही भूमिका अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडली होती. यामधून तू तेथे मी या झी मराठीमधील मालिकांमध्ये तिने निगेटिव्ह भूमिका केली होती. परंतु या भूमिकेमधून देखील तिने प्रेक्षकांच्या मनामध्ये राज्य निर्माण केले होते. 2012 साली Shantanu मोघे या अभिनेत्यासोबत प्रियाने प्रेमविवाह केला. नंतर छत्रपती संभाजी महाराज या मालिकेमधून प्रियाने Godavari ची भूमिका केली. प्रियाने अनेक हिंदी आणि मराठी मालिकेंमध्ये आपल्या अभिनयाची छाप सोडली होती. नंतर काही मराठी चित्रपटांमध्ये देखील तिने आपल्या अभिनयाची चुणूक दाखवली होती. प्रिया लग्नानंतरच्या 13 वर्षाच्या संसारातून आणि शंतनूच्या आयुष्यातून प्रियाने अचानक एक्झिट घेतली. प्रियाला आपल्या सगळ्यांकडून भावपूर्ण श्रद्धांजली. देव तिच्या आत्म्यास शांती देवो.